जोर आता mcstan रुमाल.
हे बघा ते आपण बायका टाकत झाले.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज दहीहंडी, तर दहीहंडीचा माझ्याकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस खूप भारी जाणार आहे, खूप एन्जॉय आणि खूप धमाल करणार आहेत सगळेजण. तर आपण पण चाललोय बाहेर दहीहंडीला, तर या किती मजा करू बघू सगळे, आज सगळे सोबतच असू. रेडी झालोय आणि सकाळी सकाळी एवढा पाऊस आलेला ना का गाडी घेऊन जात ना पूर्ण भिजलो असतो. आता पाणी थांबलाय, निघतोय, चला निघूयात. पहिले तर जाणार आहे आपण भाऊसाना घ्यायला, तर डायरेक्ट आपण तिकडे भेटू आता भाऊसाना घ्यायला. तो भाऊला आणि बॉबीला घेतला आणि आलो डोंबिवलीत. आज डोंबिवलीत पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे आपण दहीहंडी.
आम्ही डोंबिवलीकर.
आम्ही डोंबिवलीकर म्हणून आमचा पथक आहे, तर यांच्यासोबत आपण आज पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. तर बघूया किती मजा येते पूर्ण दिवसभर. तर पूर्ण व्लॉगला कंटिन्यू राहा. डोंबिवलीमध्ये आलेलो, मग बरं ताईकडे पण जाऊन येतो. तर चेंज केला, मग ताईकडे आलो हिला भेटायला. ही आमची जिजू लाडाची.
अरे
हायकर सगळ्यांना, हायकर सगळ्यांना. आमची स्टोरी लावणे आम्हाला दहीहंडी.
कोण आहे कोण?
दहीहंडी ना हे काय आलं,
काच लागले
किती वेळा लागते?
एक केला.
तर हे काच लागलेली नाही तर पूर्ण रक्त रक्त झालेला.
आणि मम्मी स्वतःने भरलेलं.
आता मला जेवायला
मम्मी दे,
मग झालं.
मम्मी दे.
अगं बाई, बिग बॉस बघते तू?
हा हा.
मग काय बघते, कार्टून? तिला फक्त ना नुसता कार्टून कार्टूनच लागते. चला आता येते ना मामाच्या इथं?
नाही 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 नाही.
चल ना, चल ना मामाच्या इथं असून ते.
स्कूल चालू आहे माझी.
चल बाय कर, बाय बाय कर.
दोन मिनिटं सगळ्यांनी.
त्याची सोय झालेली आहे मला कांद्यावर. कोणी उचलीत नव्हता मला, आता आली शेड उचलाला.
Hello hello.
Popatlal गरीब बघा, पोपटलाल.
एक हांडी फोडले आता भोई साहेबांच्या जोड्याला दुसरे हांडी फोडायला जाऊ.
टोडल पण वाकणार नाही.
नाही फक्त मला उचल बस झाला, दुसरे नको उचलू.
अरे छत्री रे, टोडल म्हणून वाकणार नाही.
पोपटलाल उचल ना.
पोपटलाल.
पोपटलाल आपका छाता, आपका शादी कब है पोपटलाल?
हाँ अभी
शादी कर लो, अभी सूख गए, कुछ रह गए नहीं, छाता बच गए सिर्फ.
नवीन ब्लॉगर आलेत आमच्या इथे.
डोंबिवलीला
हा, हंडी फोडायला आलेत नवीन ब्लॉगर.
नहीं तो वो कवर कवर केलं मला माझ्या व्हिडिओ
वर टाकला.
कुठे चाललो मला सांगाल जरा?
डोंबिवली वेस्टला.
मस्त ट्रिपल सीट बघून याचा शर्टाचा वाटोला लावलेला आहे कोणतरी, त्यालाच आम्ही ड्रायव्हर बनवलाय.
लावलाय, साप लावलाय.
जरा इकडे रस्ते जरा जास्तच चंद्रवाल्यासारखे वाटतात, तर जाऊया डोंबिवली वेस्ट. कचरा बघा जल्दी बघा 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 येते तुझ्या येऊन धंदा लागली घरच्याला ब्लॉग बी दाखवून देणार नाही वाटतं पुरा. ए बाबू आता गो, ए आता गो, बघा बघा कचरा बघा, ट्रॉफी दाखव आपली ट्रॉफी दाखव. चला बुक्की टेंगुल बुक्की टेंगुल एस टी आर की झटकू बघा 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 एस टी आर की झटकू. व्हायचं बाकी.
Hello check, hello check, hello check, hello check, hello check, hello check.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, क्या बात है. डोंबिवलीकर गोविंदा पथकाची ही यशस्वी सलामी शिस्तबद्ध पद्धतीने इथे उतरलेले आहेत.
जोर लावला आता एम सी स्टँड. तू रुमाल बांध ना, रुमाल बांध ना.
रुको ना बाबा, थोड़ा
एक मिनिट बांध ना, लय भारी दिसशील.
थोड़ी देर के बाद रुको ना, अभी थोड़ा ना वो दुखने लग गया, गिल्ला गिल्ला था ना.
नहीं, अभी कल्याण जाने के बाद
हाँ, येड़ भग गई बाबा,
कुछ फरक नाही.
येड़ भगा ते आपण बायका टाकत चालेंगे.
डोंबिवली मधल्या अंडे सगळ्या करून आलो आणि आता मी चाललो कल्याणमध्ये. कल्याणमध्ये फक्त जाऊन अंडे बघणार आहे. आता याला बाबीला सोडतो, मग जाईल परत पथकाच्या सोबत आणि मी इथून जाईन कल्याणमध्ये. कल्याणमध्ये अंडे बघेन आणि मग तिथून नंतर घरी जाईन डायरेक्ट. तर आपण डायरेक्ट आता तिकडे शिवाई चौकात भेटू.
सेफ्टी बेल्ट लावायला जायचं, सेफ्टी बेल्ट त्याशिवाय नाही.
करण सात ना <laughs> मग सगळं चालू आहे, काही टेन्शन घेऊच नको.
चला घ्या, सुरुवात करा आता. काय स्वागत करायचंय. गणपती बाप्पा हाती गोला पालखी. सुंदर असा मनोरा, मानवी मनोरा उभा राहिलेला आहे. खरंच आनंद वाटतोय कल्याण शहरामध्ये आज गर्दीचा माहोल उभा राहिलाय सदानंद चौकामध्ये.
रेखाताई खरे यांचं स्वागत सन्मान
याचा सर्व सन्मान श्रीमान वरुणजी पाटील यांना जात आहे.
या ठिकाणी आपण
कार्यकर्ता सक्षम तर अध्यक्ष सक्षम. तर खरंच आज आपला कार्यकर्त्याच्या नावाने चांगलं व्हायला पाहिजे आणि कल्याण शहराची मानाची अंडी ज्योतिर्देवाच्या नावाने सुंदर असा मनोरा रचलेला आहे. आता दोस्ती यारी गोविंदा पथक, पिक्चरचं नाव आहे दोस्ती यारी दुनियादारी, पण दोस्ती यारी गोविंदा पथक. त्यानंतर जय
मनीषभाई शंकलेशा या ठिकाणी आवर्जून, मदन शंकलेशा साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत सन्मान.
सुंदर असा मनोरा, जोरदार तयारी, थरावर थर, एकच थर,
मी कुणाल दादा यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत सन्मान करायचं आहे.
हळूहळू
मदन शंकलेशा यांचं
हळूहळू तयारी करायची आहे. सलामी देण्यासाठी उभा आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे. जोरदार टाळ्या. खरं टाळ्याला पैसे लागत नाही हो. दोन हात घ्यायचे, हात लावायचे, टाळ्याला पैसे लागत नाही. त्यानंतर.
चला लवकर. अंबिका एकविरा सज्ज राहायचंय. करतो, अनाऊन्स करतो. नवीन नवीन नाही आता. नाव सांगा ना. हा.
ओके शिंदे साहेब, हे ललित गोडसे नावाच्या या व्यक्तीने लिहिलेलं आहे, त्यांना खास तुम्हाला सलाम करायचं आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा आणि ही सात थरांची सलामी. दत्ता हनुमान सात थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. दत्ता हनुमान सात थरांची सलामी दिलेली आहे. त्यानंतर जय झोटिंग सेफ्टीसाठी रेडी राहायचंय. दत्ता हनुमान सात थरांची सलामी मंचावरील सर्वांना
तर काही जस्ट घरी आलो आणि आता घेतो ब्लॉग एडिट करायला. जाम टाईम झाले, अकरा वाजले तर रात्रीचे घरी यायला. ब्लॉग एडिट करतो आणि ब्लॉग इथे सेंड करतो. Tata, bye bye, good night.